नाशिक रोड, जेल रोड परिसरातील पंचक गावात अनेक दिवसांपासून बिबट्यानं वन्य प्राण्यांचं भक्षण करून परिसरात आपली दहशत निर्माण केली होती. शहर परिसरात बिबट्याचा वावर कायम असल्यानं स्थानिक नागरिक आणि शेतकरी भयभीत झाले होते. वन विभागाला तक्रार केली असता पंचकगाव परिसरातील फिल्टर प्लॉन्ट येथील शंकर बोराडे यांच्या मळ्यात पिंजरा लावण्यात आला होता. 5 जुलैला 9:15 वाजता रात्री एका बिबट्याची डरकाळी स्थानिक नागरिकांना ऐकू आली. बोराडे यांच्या कुटुंबियातील एका सदस्यानं सदर ठिकाणी जाऊन बघितले असता एक बिबट्या वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याचं निदर्शनास आले. बिबट्या पिंजऱ्यात पकडल्याची वार्ता पसरताच शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली. माजी नगरसेवक सुनील बोराडे यांनी तात्काळ वनविभागाला ही माहिती दिली. घटनास्थळी वनविभाग अधिकारी वैशाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग अधिकारी अनिल अहिरराव, कर्मचारी दर्शन देवरे, विशाल शेळके खांजोळे, अंबादास जगताप यांनी येऊन पाहणी केली. सदर जेरबंद झालेला बिबट्या 6 ते 7 वर्षाचा असल्याचा अंदाज वन विभागानं दिलाय. सदर ठिकाणी स्थानिकांची गर्दी होत असल्यानं बिबट्याला सुरक्षितरित्या नेण्यासाठी इको फाउंडेशनचे कर्मचारी पोहोचले आहेत. बिबट्याला 5 जुलैला सकाळी 7:15 वाजता सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आले असून बिबट्याला सुरक्षित जंगलात सोडण्यात येणार आहे.